ते गाडी बघून तुमची पाणी मारतो करायला पाहिजे.
सोलापूर शहरातील एमआयडीसी येथील गुज्जा कारखान्याला लागली भीषण आग. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की आज दिनांक 7/1/2024 रोजी दुपारच्या सुमारास एमआयडीसी येथील गुज्जा कारखान्याला भीषण आग लागली. याची माहिती मिळताच घटनास्थळी अग्निशामक दल दाखल झाले असून आगीवर नियंत्रण आणण्याचे काम सुरू आहे. सध्या मिळालेल्या माहितीनुसार यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही.
ते गाडी बघून तुमची पाणी मारतो करायला पाहिजे.
Rajyvaarta news channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.